तर नात्याला काळीमा फासणारी एक solapur जिल्ह्यातल्या barshi घटना आहे. barshi तालुक्यातल्या खांडवी गावामध्ये सख्ख्या मोठ्या भावानं लहान भावाचं संपूर्ण कुटुंब संपवलंय. ramchandra devkate या सख्ख्या मोठ्या भावानं आपला छोटा भाऊ राहुल याच्यासह आई, भावाची बायको सुषमा आणि मुलगा आर्यन यांच्या अंगावर पेट्रोलजन्य पदार्थ टाकून जाळून दिल्याची घटना घडली आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये राहुल यांची बायको सुषमा आणि आर्यन हे भाजून जागीच मयत झाले, तर राहुल आणि त्याची आई आणि आरोपी ramchandra devkate हे तिघेही गंभीर जखमी झालेत. उस्मानाबादमधल्या सिव्हिल रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र राहुल याचं भाजण्याचं प्रमाण जास्त आहे आणि आरोपी ramchandra devkate याने त्याची पत्नी आणि दोन मुलींना दुसऱ्या खोलीमध्ये बंद करून बाहेरून कडी लावली होती आणि त्यामुळे ते सुखरूप आहेत. जमिनीच्या वादातून हा सर्व प्रकार घडला असल्याचं सांगितलं जात आहे. पुढचा तपास आता पोलीस करतायत. मात्र या घटनेमुळे खांडवी गावात शोककळा पसरली आहे.
मी देवकते इथं मी आलो त्यावेळेस आतून ज्वाला आणि धूर येत होता. मी, माझा मुलगा आणि गल्लीतील बरीचशी लोक आम्ही इथं हजर झालो. त्यावेळेस आत जाता येत नाही, आत एंट्री करता येत नव्हती, का तर एका साईडनं काहीतरी द्रवपदार्थ पुढे फेकला जात होता आणि त्याच्या अग्निज्वाला अशा काही येत होत्या की आत जाता येत. मग हे घडल्यानंतर आम्ही लगेच ताबडतोब ॲम्ब्युलन्सला, अग्निशामकला फोन केला. ती 15-20 मिनिटात हजर झाली.